श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 14. श्री गणेशाय नमा. हे कौसल्या मज रामराया, हे रघुकुल भूषणा करुणालया, सीतापते करा दया आता या लेकरासी. त्राटिका त्या उद्धरली, अहिल्या शिळा सजीव केली, शबरीची पुरविली इच्छा तू दाशरथे. भक्त रक्षणा कारण सोडिले नृप सिंहासन, वानर केलेस बलवान केवळ आपल्या कृपेने. शिळा तरल्या सागरी तुझ्या नामे रावणारी, बसविलास गादीवरी भक्त आपला विभीषण. जो जो आला शरणपदा तुझ्या की हे आनंदकंदा, दैन्य दुःख आपदा त्याच्या त्या वारिल्यास. हे मनी आणावे दास गणूस सांभाळावे, बालकाने धावावे जननी विन कोणाकडे. तू जननी जाणिता सद्गुरु, तू भक्तांचा कल्पतरू, भवनदीचे भव्य तारू, तूच कार्य रामराया. एक खेडेगावाचा रहिवासी मेहकर तालुक्याचा बंडूतात्या नावाचा ब्राह्मण होता विबुध हो. हा बंडूतात्या ब्राह्मण सदाचार संपन्न, उदार होता ज्यांचे मन, गृहस्थाश्रम चालवी. श्रोते या प्रपंचात संकट येती अतोनात, परी नाही पहा सुटत लोभ त्याचा मानवा. या बंडूतात्या घरी पाहुणे येती वरच्यावरी, तो अवघ्यांची साच करी सरबराई निजांगे. ऐसा क्रम चालला, संशय अवघा संपला. आली पाडी बिचारायला कर्ज काढणे साहूचे, घरदार पडले गहाण, अगणित झाले तयात ऋण. लोकांप्रती दावण्या वदन लाज वाटू लागली. विकावया न काही उरले, सदन अवघे साप झाले, भांडे कुंडे तेही गेले, काय विपत्ती वर्णावी. तगादे करीती सावकार, शिपाई धाडून वरच्यावर, भागवण्यासी दोन प्रहर अडचण पडू लागली. कांता बोले टाकुनी, मुले करीती अपमान, पत गेली उडून, उसने ना कोणी देती हो. ऐशा तापे दुःखाचे निकेतन संपूर्ण गेल्यावरी धन, सहज होते न्याय हा. बंडू तात्या विचार करी, जीव कोठे देई तरी, अफू खाऊन मरू जरी, तरी ते घ्या पैसा नसे. जरी जाऊन विहिरीवरी जीव हा मी देऊ तरी, तितुक्यात कोण येऊन वरी. जरी मला काढल्यास जीवही न जाईल, उलटी फजिती होईल, सरकार शिक्षा देईल. आत्महत्यारा म्हणून मला यापेक्षा हिमालया जावे वाटे जीव द्यावा. आत्महत्येचा ते ठाया दोषही ना लागेल. ऐसा करुनी विचार पडला घरच्या बाहेर. अखेरचा तो नमस्कार केला त्याने प्रपंचाला. एक लंगोटी घातली, राख अंगा लाविली, तयाने ही युक्ती केली. ओळख आपली बुजबावाया. श्रोते अब्रुदाराशी, जननिंदेचे मानसी, भय वाटे अहिर्निशी, हे सकळांशी ठाऊक. बंडू तात्या म्हणे मनी, हे दीनदयाळा चक्रपाणी, अवकृपा मज लागुनी, कार्य ऐसी केलीस, तुझ्यावरी विश्वास माझा, पूर्ण होता अक्षोदशा. तू रंकाचा करीशी राजा, ऐसे ऐकले पुराणी. ते सर्व खोटे झाले, प्रत्ययासी माझ्या आले, व्यर्थ कवीनी रंगविले चरित्र तुझे नारायणा. आता जीव देतो परी, तुझ्यावरी मी श्रीहरी, याचा विचार काही करी. हत्या नको घेऊ मम, ऐसे मनी बोलला. तिकीट घ्याया लागला तो एक भेटला विप्र त्यासी स्टेशनात.
आताच हरिद्वाराचे तिकीट नको घेऊ साचे, घेऊन दर्शन संताचे मग जावे हरिद्वारा. आपल्या वऱ्हाड प्रांतात श्री गजानन महासंत आहेत अवतरले सांप्रत, त्यांच्या दर्शनास जाय तू. संत दर्शन आजवरी वाया न गेले भूमीवरी, उगीच त्रासून अंतरी भलते काही करू नको. ऐसे बोलता ब्राह्मण तात्या गेला गोंधळून. म्हणे हा मनुष्य कोण अवचित मसी भेटला, किंवा याने ओळखिले मी बंडू तात्या म्हणून भले. काही न माझा तर्क चाले, पुसू तरी या ते कसा. काही असो शेगावासी जाऊन वंदू समर्थांशी. ऐसे बोलून मानसी शेगावासी पातला. दर्शना गेला ब्राह्मण तो महाराज वदले हसून, कारे देशी जाऊन प्राण हिमालयासी बंडू तात्या. अरे आत्महत्या करू नये, हताश कदापि होऊ नये, प्रयत्न करण्यात चुकू नये साध्य वस्तू साधण्यास. आता जरी दिलास प्राण प्रपंचाशी त्रासून, तरी येशील घेऊन जन्म पुन्हा ते भोगावया. नको जाऊ हिमालया गंगे माझी प्राण द्या. परत आपल्या घरी जा, वेळ वेड्या करू नको. तिकीट घेता जो भेटला स्टेशनावरी ब्राह्मण, तुला ओळखिले का सांग त्याला, तो कोण होता हे काही. जा आता घरी परत, राहू नको लवही येत. बापा तुझ्या मळ्यात आहे एक म्हसोबा, त्या म्हसोबाच्या पूर्वीसी बाभुळीच्या झाडापाशी खोदून पहा मेदिनीसी. दोन प्रहर रात्रीला काम जमीन खोदण्याचे तूच एकटा करीसाचे. खाली 3 फुटाचे द्रव्य तुझला सापडेल, त्यातून थोडे कर्जदारा देऊन ऋणमुक्त होई खरा. नको सोडूस बायका पोरं, उसने वैराग्य वाहू नको. ऐसे बोलता गजानन आनंदला तो ब्राह्मण. आला खेरड्यास परतून राख पुसून अंगाची. रात्रीचिया वेळेला मळ्यात म्हसोबापासी आला. बाभुळीखाली लागला जमीन खोदावया कारण. तो 3 फुटावर लागली श्रोते घागर एक तांब्याची साचर वेळणी होती जिच्या मुखा. त्या तांब्याच्या घागरीत मोहरा सोन्याच्या 400 पडल्या त्याच्या दृष्टीप्रत. मग काय विचारता करी घागर घेऊन या लागला तेथेच नाचावया. जय जय गजानन गुरुराया ऐसे मुखे बोलूनी त्याच द्रव्य करून फेडिले त्याने अवघे ऋण. मळा होता पडला गहाण तोही आणिला सोडवूनी. घडी बसली प्रपंचाची ही गजानन कृपेने साची. वृत्ती बंडू तात्याची गेली अति आनंदून. जेवी मृत्यूची घटका भरता अमृत कलश यावा हाता वा सागरा माझी बुडता तारू दृष्टीशी पडावे. बंडू तात्यास तैसे झाले. दुःखाचे ते दिवस सरले. मग त्याने पुढे केले. येणे पहा shegaon दानधर्म तेथे केला मोठ्या प्रमाणामाजी भला. गजाननाच्या पदी झाला लीन अनन्य भावाने. तै महाराज वदले त्यासी आम्हास का रे वंदिसी, ज्याने दिला आहे तुसी द्रव्यघट तो वंदितया. आता तरी येथून खर्च कराव्या सांभाळून, उगे न करी उधळेपण.
त्यात नसे सार काही. जनसुखाचे सोबती निर्वाणीचा श्रीपती, त्याची सदैव करी भक्ती, तो न उपेक्षे कदा तुला. ऐसा उपदेश ऐकिला समर्थांसी वंदून भला बंडूतात्या गावास गेला. आपुल्या अति आनंदे ऐकिले एकेकाली सोमवती पर्व आले निश्चिती, जी का अमावास्या येती सोमवारी ती सोमवती हो. या सोमवतीचे महिमान पुराणात केले कथन. या दिवशी नर्मदा स्नान अवश्य म्हणती करावे. म्हणून shegaonची मंडळी नर्मदेस जाया तयार झाली. तयार त्यांनी अवघी केली. पडशा वगैरे भरून मार्तंड पाटील, बंकटलाल, मारुती चंद्रभान, बजरंगलाल यांनी केला एक मेळ ओंकारेश्वरी जाण्याचा. बंकटलाल म्हणे अवघ्यांसी, आपण जातो नर्मदेसी, घेऊ सांगाते महाराजांसी स्नान कराया नर्मदेचे. चौघे मठा माझी आले. समर्था विनवू लागले. ओंकारेश्वरी गुरुमाऊले, चला आमच्या समवेत, तुम्ही असल्याबरोबर काळाचाही नाही धर, घाला आम्हास पायावर त्या ओंकारेश्वराचा. हा अधिकार मातेविना नाही पहा इतरांना. आमची विनंती हीच चरणा, न्यावे आम्हा नर्मदेसी. तुम्ही आल्या वाचून आम्ही न हालू येथून. बालहट्टा लागून जननी तीच पुरवितेसे. महाराज म्हणाले तयासी, आहे नर्मदा माझ्यापाशी, उगीच त्रास घ्यायशी, जाऊ कशाला तिला मग. मी या मठात बैसून करीन नर्मदेचे स्नान, तुम्ही या सारे जाऊन श्री ओंकारेश्वराला. तेथे राजा पूर्वकाली मान्यता भाग्यशाली होऊन गेला महाबली, दिग्गज त्याची कीर्ती असे. श्री शंकराचार्य गुरुवर यांनी कराया जगोद्धार. तेथेच दीक्षा साचार परमहंसाची घेतली. जा जा तुम्ही तया स्थला, भेटा माझ्या नर्मदेला, मात्र नेऊ नका मला उगाच आग्रह करून. आता पर्वाचे प्रयोजन नाही राहिले मजलागून. ऐसे ऐकता चौघे जण घट्ट धरिती पायाला. काही असो तेथवरी, चला आमच्या बरोबरी, लगेच येऊ माघारी स्नान करुनी नर्मदेचे. महाराज म्हणाले ठीक ठीक, तुम्ही दिसता दांभिक, नर्मदेचे आहे उदक या आपल्या विहिरीमध्ये, तिला टाकून आपण तेथे कराया गेलो स्नान, तरी राग येईल दारुण माझ्या त्या नर्मदेला. म्हणून सांगतो तुम्हीच जावे, मला ना आग्रह करावे, माझे वचन मानावे, यात तुमचे कल्याण. मग मारुती चंद्रभान करू लागला भाषण, आम्ही घेतल्या वाचून आपणा न जाऊ की. समर्था म्हणाले मी तेथ आल्या होईल विपरीत, मग तुम्ही दोष मात्र देऊ नये मला. ऐसे मठात बोलणे झाले. अवघे ओंकारेश्वराला आले. पर्वासाठी मिळाले लोक तेथे अपार. नर्मदेचे अवघे घाट स्त्री पुरुषांनी भरले दाट. मुंगीलाही नसे वाट जाया हराच्या मंदिरी. कोणी स्नानास उतरले, कोणी संकल्प ऐकू लागले, कोणी घेऊन बेलफुले जाऊ लागले मंदिरात, कोणी बर्फी पेढे खवा बसून खाऊ लागले मेवा. थव्यामागे लागल्या थवा तेथे भजनकरांच्या. पर्व संपेपर्यंत अभिषेकाची मंदिरात गर्दी झाली अत्यंत. शब्द कोणाचा कोणा न कळे. रम्यशी त्या ओंकारी समर्थांची बैसली स्वारी. पद्मासन घालून काठावरी त्या महानदी नर्मदेच्या चौघे दर्शन घेऊन आले. समर्था विनवू लागले, आता पाहिजे सोडिले जाणे सडकेने आपणा, का की भीड झाली फार, गाड्या मोडती वरचेवर, बैलगाडीचे बुजार आहेत आपले त्यातून, खेडीघाट स्टेशनाला जाण्यायेण्याचा करार केला गाडीवाल्याने तो भला. न सांगता गुण बैलांचे ते बैसता आले कळून. आपण होता म्हणून पोचलो येथ येथून. बैल द्वाड गाडीचे. परत बसून गाडीत जाणे न निर्भय वाटत. म्हणून या नावेत बसून जाऊ स्टेशनाला. गर्दी झाली रस्त्यांनी नदीतून जाऊ शांतपणी. ऐसेच केले कित्येकांनी. त्या पहा नावा चालल्यात. तुम्हास वाटेल तेच करा. आम्ही न काही विचार, आम्ही न काही विचार. मी वचनात गुंतलो खरा. तुम्ही बसला तेथे येऊ. ऐसे समर्थ बोलले. त्यांच्यासवे नावेत बसले. नदीतून जाऊ लागले खेडीघाट स्टेशनाला. तो नदीत मध्यंतरी नाव आदळली खडकावरी. फळी फुटून गेली सारी तिच्या बुडाची एक हो. छिद्र पडले आरपार. येऊ लागले आत नीर. नावड्याने सत्वर नदीत उड्या टाकल्या. परी महाराज निर्धास्त होते. गिनगिन गिनात बोते ऐसे भजन मुखाते चालले होते अखंड. मार्तंड बजरंग मारुती घाबरून गेले अति. उडू लागली धडधड छाती बंकटलालाची विबुध हो. चौघे समर्था बोलले, आम्ही अपराधी आहा भले. आम्ही न तुमचे ऐकले shegaon त दयाळा. त्यांचे दिले आम्हा फळ. तुम्ही आज तात्काळ नर्मदाच झाली काळ. आम्हा लागी बुडवाया. गुरुराया आपुली वाणी वेदतुल्य मानू येथुनी वाचवाया संकटातुनी. shegaon त दृष्टी पडू द्या. ऐसे जो ते बोलतात तो निम्म्यावरी पाण्यात नाव बुडाली लोटत लोटत. एक फरलांग गेली हो. काठी काठी लोक बोलती ऐसे, मेली ही पाच माणसे. आता याचा भरोसा नसे. अथांग पाणी नर्मदेला. तै म्हणाले गजानन, नका होऊ हैराण. तुमच्या जीवा लागून धक्का न लावी नर्मदा. ऐसे म्हणून स्तवन केले नर्मदेचे त्यांनी भले. हे चौघे बैसले हात जोडून नावेत. श्लोक. नर्मदे मंगले देवी रेवे अशुभनाशिनी, मन तू क्षमा करी यांचा दयाळू होऊन मनी. ऐसे स्तवन चालले तो आतील पाणी निघून गेले. नर्मदेने लाविले आपल्या करास त्या छिद्रा. नाव श्रोते पाहिल्यापरी आली जलाचिया वरी. त्या नावेच्या बरोबरी होती प्रत्यक्ष नर्मदा. कोळिणीचा धरिला वेश, मस्तकावरी कुरळ केश. भिजविले जियेच्या वस्त्रास कमरेपर्यंत जलाने. नौका काठास लागली. अवघ्यांनी ती पाहिली. आश्चर्यचकित मुद्रा केली. पाहून तळाच्या छिद्राला ती बाई होती म्हणून आमचे ते वाचले प्राण. बाई आपण कोठील कोण हे सांगा, काही सांगा हो. सोडा वस्त्र भिजलेले, आम्ही नवे देतो भले. तै नर्मदेने पहा केले अशा रीतीने भाषण. मी ओंकार कोळ्याची कन्या, माझे नाव नर्मदा ऐका. आम्हा परिपाठ आहे देखा ओले वस्त्र नेसण्याचा. मी ओलीच राहते निरंतर, माझे रूप आहे नीर. ऐसे बोलून नमस्कार करून गेली गजानना. क्षणामाजी नाहीशी झाली ती नर्मदेसी. वीज चमकून आकाशी घनी जैसी लीन होते. तो पाहता प्रकार चौघे आनंदले फार. कळला स्वामींचा अधिकार. नर्मदा आली दर्शना. बंकट विचारे खोदून, समर्था ही स्त्री कोण ते सांगावे फोडून. गुप्त काही ठेवू नका. तै महाराज वदले तत्वता, तुम्ही जे का विचारिता तो कथिला आहे गाथा नर्मदेने तुम्हास.
कोडी जो का ओंकार तोच हा ओंकारेश्वर, माझेच रूप आहे निर. ऐसी नर्मदा वदली ना. अरे ती प्रत्यक्ष नर्मदा, संशय तेथे न घ्यावा कदा. संकटा माझी देते सदा हात ती आपल्या भक्ताते. म्हणून तिचा जय जयकार करा मोठ्याने एकवार, जय जय नर्मदे निरंतर. ऐसेच रक्षण अंबे करी, ऐसे ऐकता वचन बंकटलालादी चौघे जाण. समर्थांचे दिव्य चरण वंदू लागले क्षणाक्षणा. परत आले shegaon त ज्यांना त्यांना हीच मात होऊन या हर्षभरीत सांगू लागले विविध हो. सदाशिव रंगनाथ वानवडे ऐका गृहस्थासमवेत भले shegaon त येथे झाले महाराजांच्या दर्शना. या सदाशिवा कारण टोपण नाव तात्या जाण. हे माधवनाथांचे शास्त्रगण चित्रकूटाच्या होते हो. या माधवनाथ प्रत योगांगे होती अवगत, ज्यांचा शिष्यगण माळव्यात आहे मोठ्या प्रमाणे. सदाशिव आले shegaonला जेव्हा श्रींच्या दर्शनाला, तेव्हा महाराज भोजनाला बसले होते मठात. सदाशिवाशी पाहून माधवाशी झाली आठवण. गजानना कारण संत संत जाणती. वानवडे येताच क्षणी महाराज बोलले मोठ्यांनी, अरे नाथाच्या शिष्या लागुनी बसवा आणा माझ्यापुढे. त्यांचे गुरु माधवनाथ गेले जेवून इतक्यात मठी माझ्या समवेत. तो तो हे दोघे पातले. थोडा वेळ आधी जरी हे आले असते तरी भेट त्यांच्या गुरुची खरी होती यांना मठात. आता हे मागून आले, गुरु त्यांचे निघून गेले. विडा न घेता भले त्याची करू पूर्तता. वानमड्यासी आलिंगन देते झाले दयाधन. पोरे बंधूची म्हणून ऐसा तो संत प्रेमा. रीतीप्रमाणे सत्कार केला वानवड्याच्या shegaonला. जाताना त्यांना निरोप दिला. समर्थांनी येणे रीती तुम्ही माधवनाथाला असेच जा भेटण्याला. त्यांच्या येथे राहिला विडा तो त्या घ्यावयाचा. मी म्हणतो तेच सांगा, पदरचे न घाला बघा, आमच्या वाक्या माझी उगा. फरक तुम्ही करू नये म्हणा, साते भोजना हुवा. बिडा तुम्हारा याही रहा, तो आम्ही आणिला पहा, नाथा तुम्हा घ्यावयाचा. हे सारे बोलणे ऐकले त्या वानवड्याने. घेऊन विड्याची दोन पाने गमन करिता झाला माधवनाथा. हकीकत त्याने कथिली. इत्थंभूत महाराज आपण shegaonत आला होता के ते दिनी. गजानन बोलले तैसेच आहे जाहले. भोजन समयी त्यांनी केले स्मरण माझे तीच भेट. ऐशा रीती एकमेका आम्ही भेटतो सदैव देखा. येथे शंका घेऊ नका. स्मरण तीच भेट होय. त्यांचा माझा एक प्राण. शरीर ही मात्र भिन्न भिन्न हे आहे खोल ज्ञान. ते न इतुक्यात कळे तुम्हा. बरे झाले आणिला आमचा विडा तुम्ही भला. जो होता राहिला शेगावी शिष्य हो. पाने देता वानवड्यांनी ती भक्षिली नाथांनी. खलबत्त्यात कुटुनी थोडा प्रसाद दिला त्याला. संत भेटी होती कैसी हे चांगदेवा पासष्टीशी सांगते झाले ज्ञानराशी. श्री ज्ञानेश्वर महाराज ती पासष्टी मनी आणा म्हणजे ह्या कळतील खुना. स्वानुभवाच्या ठाई जाना वाव न तर्का कारणे. योगी वाटले तेथून भेटे एकमेका लागुनी. भेट ठाईच बैसुनी होते त्यांचे कौतुक हे. शेख महम्मद श्री गोंध्यात तुकाराम होते देहूत.
आग लागता मंडपाप्रत देहू माझी कीर्तनाच्या, ती शेख महंमदांनी विझवली श्रीगोंद्यात बैसुनी. हे महापतींनी लिहून ठेविले भक्तिविजयात. जाऊन हळीखेड्यात विहिरीत बुडता पाटील सुत वाचविले देऊन हात महाराज मनिका प्रभूंनी. खरा योगी असल्याविना असे कौतुक होईना. हे न साधे दांभिकांना त्यांनी गप्पाच माराव्या. योग अवघ्यात बलवत्तर त्याची न ये कोणा सर, करणे असल्या राष्ट्रोद्धार त्याचा अवलंब करा हो. श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नाम ग्रंथ. ऐकतो सदा प्रेमळ भक्त निष्ठा होऊन ग्रंथावरी. शुभं भवतु. श्रीहरि अर्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ चतुर्दशाध्याय समाप्त.